श्री स्वामी समर्थ. आज आहे आषाढ अमावस्या म्हणजेच दीपपूजन. दीपपूजनाचे महत्त्व हे सगळ्यांनाच माहीत आहे. ही पूजा म्हणजे श्रावण महिन्या स्वागताची आपण तयारी करतो. आपल्या घरातले जेही काही दिवे असेल ते आपण स्वच्छ करतो, त्यांना सजवतो, तुपाचा तेलाचा दिवा आपण लावत असतो. कारण की आपल्या घरामध्ये सुख शांती मिळावी, मुलांचं आरोग्य उत्तम राहावं, त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, त्यांच्या जे जे कोणी बिझनेस करत असेल त्यांच्या बिझनेसमध्ये वाढ व्हावी, प्रगती व्हावी, आर्थिक स्थिती सुधारावी, यासाठी आपण आजच्या दिवसाला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तसंच आपल्याला पूर्वजांचा सुद्धा आशीर्वाद मिळावा यासाठी आपल्याला आणि त्यांना शांती मिळावी, मुक्ती मिळावी, घरामध्ये सुखशांती लाभावी यासाठी आपल्याला संध्याकाळच्या वेळेस पूर्वजांना स्मरण करून पिठाच्या कणिकेचा दिवा आपल्याला बनवायचा आहे. आणि हा दिवा प्रज्वलित करून आपल्याला दक्षिण दिशेकडे दिव्याचं तोंड करून आपल्याला ठेवायचं, त्यांचं स्मरण करून त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळवायचे आहेत. कारण की पूर्वजांशिवाय आपल्या घरामध्ये कुठलंही चांगलं काम होणार नाही. तुम्ही कितीही देवधर्म करा, पण हा एक दिवा तुम्ही आजच्या दिवशी अवश्य लावा.